सकाळची सुरुवात एकदम मस्त कडक चहाने करूया. चहा जर भारी झाला की समजायचं दिवस आमचा एकदम भारी जाणार आहे. सो मग आज एकदम कडक चहा करूया. त्यासाठी मी इथं दोन कप पाणी घेतलेलं आहे, दोन छोटे चम्मच चहा पावडर टाकलेली आहे. तर पहिल्यांदा चहा पावडर पाण्यामध्ये थोडीशी शिजवून घ्यायची आहे. आपण काय करतो, पाणी घालतो, साखर आणि चहा पावडर एकदमच घालतो आहे आणि मग लगेच शिजवून घेतले की लगेच दूध घालतो आहे, मग म्हणावा असा चहा होत नाही. तर अशा पद्धतीने केला तर चहा एकदम भारी होणारच, त्यात काही विषय नाही. सो मग इथं मी खलबत्ता घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आल्याचे दोन तुकडे आणि वेलचीचे दोन तुकडे मसाल्यासाठी घेतलेले आहे. दोन्ही एकदमच घेतलेले आहे कारण चहा भारी होतो, दोन्हीचा फ्लेवर चहामध्ये उतरतो. तर इथं मी भा बारीक चेचून घेतलेला आहे हे आलं आणि वेलची. बघू शकताय तुम्ही, जास्त काय एकदम बारीक चेचलेलं नाही आहे, एकदम थोडं मध्यम ह्याच्यावरती चेचून घेतलेलं आहे. तर आता इथं चहा पावडर शिजलेली आहे बऱ्यापैकी. आता चेचून घेतलेला तो मसाला आहे आला आणि वेलचीचा, तो आता टाकूया ह्याच्यामध्ये. बघू शकताय तुम्ही, मस्त दोन्ही टाकल्यामुळे एकदम वास भारी येतोय आणि चहा पण एकदम भारी होते. जसं की आपण बाहेर अमृततुल्य दुकानामध्ये चहा पितो एकदम मस्त, तसा आपण अगदी घरच्या घरी बनवू शकतो. तर आता ह्याच्यामध्ये साखर टाकूया. मला काय जास्त गोड नको आहे, त्यामुळे मी छोटे चार चमच साखर टाकणार आहे. तुम्हाला जर जास्त गोड पाहिजे असेल तर जास्त साखर टाकू शकता. सो मग साखर पण मस्त शिजवू द्यायची आहे. बघा आता चहा परत एकदा मस्त इथं उकळी काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर मग दूध टाकायचं आहे. दूध घातल्यानंतर पण चहा एक दोन मिनटं बारीक गॅसवरती शिजवून घ्यायचा आहे. गॅस मोठा करायचा नाही आहे, बारीक गॅसवरतीच मस्त चहा शिजू द्यायचा आहे. बघू शकता आता इथं आपला चहा तयार आहे, गरमागरम एकदम कडक. कलर बघू शकता तुम्ही आणि एकदम घट्ट चहा झालेला आहे. आपण जसं बाहेर दुकानात पितो अमृततुल्य, तसं अगदी आपण घरच्या घरी बनवू शकतो अशा पद्धतीने. चला आता असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला पटापट सबस्क्राईब करा.